मुखी माननीय माननीय लोणीकर साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्यामध्ये आम्ही एकमुखी मागणी केलेली आहे.
हो, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक.
ज्यांनी शेतकऱ्याचं अनुदान लाटलं, खाल्लं, त्या सर्व अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. आता फक्त चाळीस कोटी किंवा ऐंशी कोटी त्यांनी जबाबदारी फिक्स केलेली आहे. माननीय भाऊ म्हणतात की दोनशे कोटी, पण माझ्या माहितीप्रमाणे हा बाराशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे. मी मला जी माहिती आहे बाराशे कोटीपर्यंत हा आकडा गेलेला आहे आणि बाराशे कोटीपर्यंत जबाबदारी फिक्स करायला किती दिवस लागतील? आत्ताच एवढे दिवस आम्ही लावून सुद्धा जर दिरंगाई होत असेल तर कुठंतरी झारीतले शुक्राचार्य मदत करतात असं आम्हाला वाटतं. आम्ही त्यामध्ये कठोर भूमिका घेऊन कारवाई करायला लावू.
दुसरा मुद्दा असा की पालकमंत्र्यांनी
बहात्तर पानांचा जो अहवाल दिलेला आहे त्यानुसार चौऱ्याहत्तर जणांवर कारवाई होईल का?
शंभर टक्के आम्ही एकमुखी आता मागणी केलेली आहे, सर्व आमदारांनी एकमुखी मागणी केली. भाऊनी जो मुद्दा भाऊनी जो मुद्दा घेतला त्या त्याला सर्वांनी समर्थन केलेलं आहे.
येणाऱ्या अधिवेशनामध्ये गाजेल का?
डीपीडीसी मध्ये अजून काय काय झालं? डीपीडीसी मध्ये आज काय काय झालं काय?
येणाऱ्या अधिवेशन.
आ, कायदा सुव्यवस्थेचा विषय झाला.
हा
कायदा सुव्यवस्थेमध्ये जे अ, खून या ठिकाणी होऊ लागले त्या संदर्भामध्ये काही जबाब विचारला गेला.
कट्टे.
माननीय माननीय खासदार साहेब असतील, माननीय सर्व आमदार साहेब असतील, काही टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत गावामध्ये, त्या टो- टोळ्यांचा बंदोबस्त करावा अशा प्रकारच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत.